पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो।
हमारी मांगे पूरी करो।
खाली करो।
बिरसा मुंडा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद।
बाबूराव शेडमाके जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद।
राणी दुर्गावती जिंदाबाद, रेंगा कोरकू जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद।
श्यामादादा कोल साहेब आंबेडकर जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद।
आवाज दो,
हमें, हमें।
आवाज दो, हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते,
से भीख मांगते, ना किसी से भीख मांगते।
वनवासी नहीं आदिवासी, आदिवासी है,
वनवासी
नहीं आदिवासी है।
आवाज
आवाज दो।
समाज कल्याण विभागापासून आदिवासी विकास विभाग स्वतंत्र झालं त्या वर्षीपासून त्यातपर्यंत बऱ्याच आदिवासी वसतिगृह हे भाडेतत्वावर चालवल्या जाते. म्हणजे याचा अर्थ असा की कुठेतरी ठेकेदारांना हे जगवण्याचं काम हे सरकार करत आहे. कुठेतरी डिपार्टमेंटनी या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, जेव्हा की दुर्लक्षित करतात. आज इमारत आदिवासी विकास विभागाची झाली, अतिशय चांगला आहे, परंतु आमच्या विद्यार्थ्यांचं काय? आज जे 50 क्षमतेची असणारी बिल्डिंगमध्ये 125 100 पोरं ठेवल्या जाते, विद्यार्थिनी ठेवल्या जाते. आज काही ठेकेदारांच्या माध्यमातून प्रस्ताव वळती बिल्डिंगसाठी आलेला आहे, ते मान्य करण्याची प्रक्रिया हे लोक करतात, परंतु स्वतंत्र शासकीय इमारत बनवण्याची प्रक्रिया कुठेतरी हे दिसून येत नाहीये. अजून डीबीटी जवळपास डीबीटी जे आहे 3-3 महिने विद्यार्थ्यांच्या अकाउंटला येत नाही. आज विद्यार्थ्यांवर उपासमारीचा आणि भूकमारीचा विषय निर्माण झालेला आहे. काही दिवसापूर्वी आश्रमशाळांमध्ये सगळ्यात जास्त कुपोषण आदिवासी विद्यार्थी भेटलेले आहे. म्हणजे हे डिपार्टमेंट वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा कुपोषित करण्याचं काम करत आहे का? आदिवासी विकास विभाग जे आहे आदिवासी विनाश विभाग झालेला आहे. म्हणजे आदिवासींच्या विकासासाठी आलेला पैसा जातो कुठं? विद्यार्थ्यांच्या डीबीटी जमा का बरं नाही होत? हे प्रश्न जेव्हा यांच्या समोर निर्माण केले तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा पण हे लोक प्रयत्न करतात. जर त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर याच्यानंतर आम्ही राज्यभर आंदोलन करू. येणाऱ्या काही दिवसांमध्येच आम्ही ATC office नागपूरला आयुक्तांसमोर बेमुदत उपोषणाला पण बसू. धन्यवाद. शहरातील संपूर्ण चारही वसतिगृहातील विद्यार्थी इथे उपस्थित आहे, 2 मुलींचे आणि 2 मुलांचे, जवळपास 300 ते 400 प्रवेशित विद्यार्थी आहे.